बडे प्रेम ती आप दुसर फेरी वेगी.
वा.
आणि मग स्टेपनी करताळी म्हणती भजनेर ब- संधी दिने.
वा वा वा.
एर बदल तांडे तांडेवाळ्यार आभार मानताळी मार कार्य नानक्याचे कार्यक्रम सुरुवात करू छू. साधू संत के मज पामराशी काय थोर पण पायीची वान पायी बरी, शाळुंका मंजुळा बोलते सेवानी शिकविता धनी वेगळाची.
वा.
जो भगवान बुद्धी दिये जो તમાર हुंड्यांग मारा दी शब्द आचे विचार मांडेवाळो छू.
शाबास.
ए माहिती जर काही चूक बोले गी तो मार बुद्धिरो दोष.
वा वा वा.
बरोबर छ?
हाव नी.
आचे विचारो शवा बाहेर करताणी.
वा.
साधू संत के गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
वा वा वा. चाल रे.
अलंका परिपुण्य भूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराज सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरा.
वा वा. वा वा वा. से.
सेवालाल भगवान
जय.
अवतारी जेतालाल महाराज की, ज्वालामुखी आदिमाया शक्ती की,
जय. जय.
बोलो रे भाई सब संतन की,
जय.
गुरुदेव चरणदास महाराज की.
जय.
बेसनी बापू.
बेसने रे बेसना.
आजो आजो भाया पोराती आजो रे सेओ माया भाया हो बराबर. आजो आजो नगरी माये पामणो आजो रे. सांगे घरी गोरुरी तू खबर आले लारा ए भाया रे ओ बाजायो तारी आए तोळो मांडू जुबी का घाल दे साबारा सुखी रे सुख आकी नरमो सारे रो बोलाड़ो सिकारो रे. हो चराचरे वास करवाळा दिमाय चैतन्य शक्ती जगद्गुरु सेवादास महाराज खोळार माई वाजा वजायो, झाडी डुंगरेर माई वाजा वजायो, करंत हमेन वाजा वजाय मळरोच करणे चालू विषय पर हमार लव सरपंच लव राठोड सरपंच हे मार काका सामुती एकशे एक रुपया दे माया.
वा बाबा. वजाय वजाय महाराज. हाव रे हवा. मळो मळो भिया. वा.
धन्यवाद धन्यवाद.
वा वा.
उंदून शोभा जेताभाई आशीर्वाद सामकीर आशीर्वाद. चालू भजने सुरुवात चालू भजने सुरू.
वा
कारण हमारा मोठा चले गो आज बारा दिन वेगे तेनी आकिती दिसारो कोणी ये मन क्यार भरोसो छेनी भिया.
वेगे वेगे महाराज. कोणी कोणी ना छेनी छेनी.
कोण दिवस येईल कैसा नाही या ये जीवडार भरोसो छेनी काळाची आवडी पडेल बा जेव्हा सोडविना सखी पाटाची बहीण सेजेची कामिना शे सोबतेम काय आयवाळो छेनी ई मायार ठालो पसारो या तसे एकदम शे छोडन जाणो चक्रन हमार चालू विषय पर
दयाचा भरोसा. छेनी छेनी महाराज. सोडवे ना तेव्हा माय बाप ना दूर आहे. हा छेनी छेनी महाराज. जाळोच. चंद महाराज चंदू महाराज
हरिभक्त परायण हमार चंदू महाराज ये हमार फुफा समुती एकवीस रुपया दे माया.
वा.
धन्यवाद धन्यवाद. उंदून शोभा जेताबाई आशीर्वाद सामकीर आशीर्वाद. चल भजने सुरू चल भजने सुरू.
वा हो.
करण उंदूर सातोसात अरुण परसराम राठोड ये हमार भाई समुती एकावन्न रुपया. हरिभाऊ रामदास चव्हाण इंदूर सामू सुद्धा एकावन्न रुपया दे माया. धन्यवाद धन्यवाद. उंदून शोभा जेताबाई आशीर्वाद सामकीर आशीर्वाद.
ढोलकी वाले साहेब पिया लाव रे.
चल भजने सुरुवात.
वा वा वा.
करण ये हमार मोडाप चले गो जन बारा जण वेगे आज आकिती दिसारो बरोबर छ मन क्या चले गो येन साधू संत केमेले नामस कीर्तन साधन पैसो पे जळतील पापे.
हा वेगे वेगे महाराज. कोणी र हावनी हावनी हाव. काही र
ये जड जीवडार जर उदार करेर विय तो ये हरी नामे ती वेजावच कोणी काही पजी फुफा चले गो ये मोडाप चले गो हमारा मोठे अडीन दुःख और बेट बेटान दुःख बरोबर छ.
जन्मांतरीचे हा तो नाम. वा बा वा बाबा हावनी वा. हाव हावनी दुःख दुःख वा
करण हमार भाई देवीदास चव्हाण ये हमार भाई समिती सुद्धा एकवीस रुपया दे माया. धन्यवाद. उंदून शोभा जेताबाई आशीर्वाद सामकीर आशीर्वाद.
वा.
चालू भजने सुरुवात छ.
हाव रे हाव.
करून मार मोठी आडी की भारी मोठो दुःख दिनो रे साहेबा तारे साथीना
काही रे वा वा वा.
तांडेवाळा धुंडना लादो रे नायक मारे पातीना
हा हा
काही करिया कर मागतीना रे भारी मोठो दुःख तारे साथी ए तांडेवाळा धुंडना लादो रे नायक मारे काही करिया कर मागते भारी मोठो दुःख दिनो रे साहेबा तारे साथीना.
वा वा वा
उमार मोठी आडी केरीच भगवान ई सात जन्मेरो जोड तोडन झल्ले गो एखादी बळदेर जोड रच आणि एक बळदे बळदे माहिती बळद जर एखादी येस नाके तो बरोबरच तो दुःख बळदेन कळच जो भारी मोठो दुःख दिनो रे साहेबा तारे सतीन.
हाव. हा लेखो लेखो हाव. हा तो दिदन चारो खाई नी हाव. कळच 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 वा. अरे सतीन वा.
हा तांडेवाळ धुंडन लादो रे नायका काही खरिया करम गतीन.
मारे पतीन वा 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 वा.
साधू संत केमेले जैसा क्रम करेगा वैसा फल देगा भगवान.
फल हा ये है गीता का ज्ञान.
भारी मोठो दुःख दिनो रे साहेबा तारे सतीना.
ए तारी मारी
ए हा
जोडी तोडो रे साहेब,
ए भिया
तोडो साता झाला मेरी
वा वा वा
आशा करारी तू तारी रे साहेब.
बोल बोल.
आज माने माधुरारी आज माया झाले रे माही पाडो रे पाठियो तारे.
हो
भगवान तारी मारी जोडी तोडले गो कारण मोठ्याडी मनेरमाई झुर्रीच.
हा लेगो लेगो महाराज. हा रे हा
ये चालू विषय पर हमार वैष्णवी वामन राठोड ये बापूर हमार मोडाबेर पोती इंदूर सामुती एक से एक रुपया दे माय धन्यवाद. उंदून शिवा भाई जेता बाहेर आशीर्वाद सामकीर आशीर्वाद चालू भजने सुरुवात कोणी का आपण आबालच के कोण दिवस येईल कैसा नाही या द्यायचा एकदम शेण सोडून जाणोच.
वा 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 भरोसा जाणो जाणोच चले गे तार मार काही करार मार काही बिशात मारा छोडी कोणी आहा जाणो जाणो वा
राजा महाराजा चले गे मोत मोत केनी छोडी कोणी र करण शेण जाणोच. हा एखादी मनख्या जर बेमार आहे अ हमार मोठबाप जर बेमार वेतो जर मार मोठ्याडी पाणी देरी विय चिया करण देरी विय बाटी खरारी विय जन मार मोठबाप कोवी मारोणी कोई खारो जीवडारो
हवा हवा वा येतो येतो रे दिरी दिरी वा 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 हा रे हवा भाई वा भाई वा
मारोणी कोई खारो जीवडारो
ए मारोळी कोई करो जीवनारो ए मारोळी कोई करो जीवनारो
राणी कोई खारो तारो मारो
भाई वा भाई वा
मारोणी कोई खारो जीवडारो.
ए मारोळी कोई करो जीवनारो
वा वा वा
ए मारोळी कोई करो जीवनारो
हो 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 जन मोठ्याडी किवी आहे हमा बाटी खरारी है जन मोडाप को मारोणी कोई खारो जीवाडारो.
वा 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 शाबास.
हा चालू विषय पर हमार आत्माराम चव्हाण मार फुफा सामुती एकवीस रुपया दे माय धन्यवाद धन्यवाद.
वा वा
उंदून शिवाभाई जेता बाहेर आशीर्वाद अडी सामकीर आशीर्वाद चालू भजने सुरुवात कोणी का मारोणी काही खरो जीवडारो ये जीवडार भरोसो छे नी जन काही मनक्या शेवटे स्टेप चले जाये जनो मनख्यान कळीय दुःख आज मार आकी हुंड्यांग मार छेळी मरगी.
वा वा हव रे हवा काही खरो जीवडारो छेनी छेनी रे छेनी छेनी वा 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 हा मरगी मरगी.
बरोबरच.
हावनी.
रातेन मार छेळीन चारो लाय.
हा.
खराय पराय.
हावनी.
आणि मग हुबेरो छेळी कन.
हा.
डॉक्टरेन फोन लगायो.
हा.
जीव जाहीर गत केरो.
वा वा वा.
शेवटे स्टेप.
वा.
डॉक्टरेन फोन लगाय, डॉक्टर आवचू करण को मारा की हुंड्यांग मार छेळीन तीन गुचकी आई.
वा.
चौथे गुचकी मार छेळी मरगी कालेन.
वा, वा.
परमेदन हा कृष्णा हंजारी राठोड ये मार भाई सामुती सुद्धा कतरा एकावन्न रुपया दे माहे.
एकावन्न.
धन्यवाद धन्यवाद. उन शोभा जेता बाहेर आशीर्वाद.
वा वा.
कोणी कपजे जीवडार भरोसो छे नी.
छेनी छेनी महाराज.
ई मनक्या करा चले जाया.
हा, यार पतो लागे हा.
यार भरोसो छे नी रे करन के. मारोळी काई करो जीवडारो.
भाई.
ए राणी काई करो जीवडारो.
मारोळी कोई करो जीवडारो.
हा हा.
ए मारोळी कोई करो जीवडारो.
सातारो पिळो पान पाडिया झाडेरो.
भाई वा भाई वा.
बाई पिळो पान पाडिया झाडेरो.
ए मारोळी कोई करो जीवडारो. ए मारोळी कोई करो जीवडारो.
मारोळी पिळो पान पडिये झाडेरो.
काई करो जीवड वा वा वा.
झाडेरो जर पान पडगो नी
हा कत जाणवाळ हे मोडन पडी यार पतो लागेनी महाराज.
येर पत्तो लागेनी शिवा.
लागेन लागेनी भ्या.
करण चालू विषय पर हमार आ, प्रवीण नारायण पवार इंदूर सामुती पच्चीस रुपया, धीरज सचिन पवार इंदूर सामुती पच्चीस रुपया दे माया धन्यवाद. रेश्मा अरुण राठोड इंदूर सामुती ग्यारह रुपया ये बापूर पोती, योगेश अरुण राठोड ये बापूर पोतो इंदूर सामुती ग्यारह रुपया आणि तेजल अरुण राठोड ये बापूर पोती इंदूर सामू सुद्धा ग्यारह रुपया दे माया धन्यवाद धन्यवाद.
वा वा वा.
उंदून सेवा भाया जेता बाहेर आशीर्वाद अडी सामकीर आशीर्वाद उंदूर सातोसात हमार संजय जाधव हमार पिकअप ड्रायव्हर ये हमें नेहमी हमार पाईवारी माई फ्री सेवा करो छू.
वा.
फ्री पिकअप रोज पाईवारी माई पोरार पाईवारी में हमारा साथीदार ये हमारा संजू बिहार सुद्धा चालू विषय पर एकावन्न रुपया दे माया धन्यवाद.
हावनी हावनी. वा.
उंदून सेवा भाया जेता बाहेर आशीर्वाद अडी सामकीर आशीर्वाद. चालू भजने सुरू चालू भजने सुरू.
वा.
पच्या जगे वागेर चकू अबल हमार महाराज के मस्त समजान दिने आपल्या आरक्षणे विषय बोले.
हा कसो रे. हावनी हावनी. हा हा मस्त बोले.
समाजाने एकजुटे पायर गरज सभा बरोबर छ शेन एक जागा आयर गरज छ आणि हैदराबाद गॅजेटेनुसार आपल्या आरक्षण मळेज वाळो जेम काही शंका छे नाही कारण की आपण नोंद मामा आहोत बरोबर छ.
हा छ छ छ छ. हाव हाव. जरूर छ. छेनी छेनी. हावनी हावनी. वा.
अब समाजाने एक जाग एकजुटी पायर गरज छ पण आत्रा दने हमार हैदराबाद गॅजेटेर माई नोंद वेतिक न वेती हमेन के मालाम कोण वेतो बरोबर छ.
जरूर छ. हम्म. छेनी छेनी रे. वा.
पण कधीतरी समाजेर माई एक योद्धा अंग चले गो तो सपोर्ट करेर काम समाज रोज अब इतर समाजम देख रहे मराठा समाजम एक मराठा लाख मराठा वेगो पण आपले गोरमाटी रोय पावर आपले नोंदून दखल लागिये जना आपले आरक्षण मळीये जेणेकरून आतेत लारेर पिढी चलेगी पण आपले बालबचार भविष्य माई आपण आपले बालबचार भविष्य माई जेणेकरून साटा न तोडीचा आहे भाटा न फोडीचा आहे खड्डा न खोदीचा आहे वरसारू ही आरक्षण गरज छ.
वा जरूर छ. वेगो वेगो. हवा हवा मळीये मळीये हा हा भाटा न हा डांबर न चाटीच्या आहे. हा. वा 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 हाव नी महाराज.
कोणी का पच कलीर माई रेर चकू कलीर माई वागेर चकू अतराई जरी मनक्यान कळगोनी तो मनक्या बणगोर मनक्या
कसो रे हा रे वा वा हा तो बळे
काली माई काली रोज मानो कोणी मानो कोणी मानो सातेरो धिंगानो रे काली माई काली रोज मानो कोणी मानो कोणी मानो सातेरो काली माई काली रोज मानो कोणी मानो
बोला बोला
कोणी मानो सातेरो धिंगाणो.
काली माई काली रोज मानो
कोणी मानो कोणी मानो सातेरो धिंगाणो.
काली माई काली रोज मानो
कोणी मानो कोणी मानो सातेरो धिंगाणो.
वा हो कली माई कली रोज जमानो कोणी मानो कोणी मानो सतेरो धिंगानो संत के मेले सत इतना तप नहीं झूठ इतना पाप नहीं केला गो पचे कलीर माई वागेर चकू धर्मा बळात रूपी केरो धर्मा बळात रूपी केरो सातेरो लोप मेरो
हा कोणी मानो हाव रे हवा वा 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 हा वा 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 हाव रे. बोला बोल पहिला
आई साधो का खारो दया पाणी फारो शांती रो बांधा घराणो कोणी
अरे गबरू
माना कोणी मानो सातेरो धिंगाणो.
वा काली माई काली रोज मानो कोणी हो कोणी मानो सातेरो
माना धिंगाणो.
मुख गो उपकार शिला बळा गोला चार
ए बाबा
लिंता समुद्रेर पर करुणा निदलेरी घर ये दुनिया में कुकर रे ओ कोणी
वा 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 कोणी मानो सातेरो धिंगाणो.
काली माई काली रोज मानो
कोणी मानो कोणी मानो सातेरो धिंगाणो.
वा ओ हो मेगो मुको वेगो उपकार केपरी उपकार करो कोई केरी नाम लेरे कोणी आप ई कलीर जमानोच बरोबरच पेनार जमानेर माई एकमेके उपकार करो तो लोक जाणकच कोण संत के मेले जाणे आजीने हा आंगड्या जाणते ते लोक वो प, वो पछाणते ते शिवा बरोबरच आप जाणारे कोणी कोई के पर उपकार करो केनी काही गरज छे नहीं बरोबरच.
वा वा हा. लेरे कोण रे कली जमानो महाराज. हा हवा हवा जाणा जाणा पहचाणी आके लागो. हा पतच मानते ते. वा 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 हाव नाही मान रही कोणी छेनी छेनी. हा हा हा
हा एर सारू मुको मुको वेगो उपकार शील बणगो लाचार लिंता समुद्रेर पर हा दया नींद लेरी घर बरोबरच.
वा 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 शाबास. हा बरे हवा. वा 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 हा राईट.
ये कलीर माई कुरेणो कोणी मानो सतेरो धिंगानो देखो नी पेनारो अब काही रेगो कोणी पेनारो अब काही
हा कु आगे. वा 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 काही छे नाही महाराज. हा से बदल बादल सटर साटर हे गोशे बदल गो बदल
हा सारी बदल गो. पेनार जमाने माई बाप बेटारो मानतो तो बेटा जर बाजे बेटोरन बाप जर आजाव तो बेटा उठन हुबरे जाव कस बरोबरच.
मानतो तो मानतो तो. हा तो बेटा उठ. हा छेटी चल जाओ महाराज. हा आप तो बाप दिसार हो तो बेटा भाजे पाळा उठ रोज.
आप कधी कधी देखो तू बाप बेटा चेस करून पिरे रेच
हा चेस कोणी बाप बेटा धाके ती बाप थरथर धुजरो जाब.
पण रेर चकू भा ये ना ईश्वर सिंग बापू को ये जमाने में रेर चकू सदा फिकिरी मना दिला गिरी हरा दे मागो सदा फिकिरी मना दिला सदा फिकिरी मना दिला गिरी हरा दे मा सदा फिकिरी मना दिला कोई दन सीरा कोई दन पुरी कोई दन सिळी भाकरी सदा फिकिरी मना दिला हो कोई दन शिरा मळीये कोई दन पुरी मळीये
हा कसो रे काही रे. हा हा कोई दन पुरी. हा कोई दन शिळी भाकरी हो.
कोई दन सिळी भाकरिया.
हा तरी दन काव लागे केला गो.
हा सदा फिकिरी मंदिलगिरी हरदेम गोविंद वसरो अत्राच कोणी कोई दन शाला कोई दन दुशाला कोई दन फाटी गोदाडी सदा फिकिरी मना दिला कोई दन शाला कोई दन दुशाला कोई दन फाटी गोदाडी सदा फिकिरी मना दिला कोई दन गाडी हरी.
हरदेम गोविंद वसरो. वा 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 कसं आहे काही रे. अरे पठे.
कोई दन घोडा कोई दन पगती चालू सदा फिकिरी कोई दन गाडी मळ जाय, कोई दन घोडा मळ जाय.
हा कोई दन.
अब हमारेच भजन्यावर देखो तम जना ये हमारे ईशानाथ मामाने, ये सुभाष भ्याने, ये हमार फुफाने अपने कळे में आपले गाडीचं मोटरसायकलचं कार्यम फर्रेचा आपण बरोबरच.
हा कोई दन. हाव नाही. हा पगेती हिंडे पगेती हिंडे वो पगेती हिंडे पगेती फर्रेचा फर्रेचा.
ये बारा बारा कोस पगेती जावकच इंदून गाडी कोणी मळी
हा चंदाना तो कच जातो तो. हा गाडी कोणी मळी, मोटरसायकल कोणी मळी.
ये पगेती किचडे माईन
हा, पाणी माई झडकाते की आत्रा काय मर रे ते काय पण घरी सोयर रे नी.
हाव अन पुन्हा पिसा काही मळे कोणी जण पिसा नर नारळ अनो गलाले सर्व फरते हिंडे हम.
हाव नी. हा हा नारळ एक गलाल एक गलाल. हा पण ये लाल्या गलाल्या सारूच मरते हिंडे.
हाव पण ओरो फळाज हमेन मळगो
हा वा मळरो तमार फळ आमने मळो खाय ना तम.
कोणी का आत्राच कोणी रे.
हाव रे.
कोई दाना माडी कोई दाना हवेली कोई दाना तुटी झोपाडी फिकिरी कोई दाना माडी कोई दाना हवेली कोई दाना तुटी झोपाडी सदा फिकिरी मनादी हो हो कोई दन माडी कोई दन बंगला कोई दन तुटी झुपडिया.
हा कोई दन तुटी झुपडी येऊ रे. वा वा वा
अब हमारा समाज खूप प्रगती पथे चले गोशिवा बरोबर.
चले गे चले गे महाराज. वा वा वा
पेना हमें अशी शिमटेर भीते दिसाई कोणी आंगड्यार जमानेर माई आपले भारतेर माई इंग्रज दोडशे वर्ष राज्य किदो मामा.
कोणी कोणी महाराज. हा तट्टई. हा ई इंग्रज होटो चल जाळो ये मोकळो कर.
हा
हम्म
कृष्णा हंजारी राठोड कृष्णा हंजारी राठोड ये मार भ्यासामुती एकावन्न रुपया वर केणो छे ढावलो बोलन देखो.
बोला सा बोला धावलो काय तुमचे कियच कोण बोला हम તમાર રોજ येतीच ट्रॅक्टरचा घाले डिझेल की चला.
हा बोलाचा मार अठरा मिनिट अठरा मिनिटं वेगे म्हणे वीसच मिनिटं दिन ते दी मिनिटेम जत्रा येवत्रा बोले वाळो छु.
धावला बोला. हा कारण की आम्हाला
पेनार जमाने माहिनो हमेन घर दिसाय कोणी बरोबरचा.
कोणी कोणी महाराज. हा घर येतेच कोणी.
इंग्रज राज्य किदो आपले भारत देशा पर दोडशे वर्ष वरबादेम गोरमाटीरो राज्य
दोडशे वर्ष जना. हा कतरा वर्ष.
साडेचारशे वर्ष.
हा खरो खरो क
जना इंग्रज राज्य किदो जन हमेन घर कोणी मळे जन हमेन गामे गोठेम रे कोणी हम जंगलेम रेवाळो समाज
हाव नी. हा हा घर कोणी म्हणा जंगलेम रे आळो समाज झाडी ती डुंगरे ती दर्या ती रेतो तो रे समाज मारोई समाज र छोमिना गाठी भेटी कोणी वेती ती गचकेरी केरी.
झाडी डुंगरेत रेवाळो समाज र. आणि अब तरी सोपावे गो आपले एक छोरी एक छोरा ऑपरेशन वेजारेच पेनार डोकरी डोकरानं हा
हा वेजारेच वेजारे. हा बारा बारा बाल बच्चा एक एक डझन बाल बच्चा वो कच.
आठ आठ नऊ नऊ दस दस बाल बच्चा वकच
हा ओलार कुकडी डार सोबतच कधी निकळे होत चालो.
आठ आठ दस दस बालबच्चा वेन वो झडी चालकच पेना सव्वा सव्वा मिनार झडी
हा. सव्वा सव्वा मिनार झडी तरी हापके कोणी हो बालबच्चा पोसली दे.
तरी हपके कोणी आणि वो झडीर माई शिवा उंदून काही घर र काही झुपडी र पाल यो आंगेती एक बांबू आडो एक बांबू आदो चवाळा पर वेगी हमार पाल
पोसे बालबच्चा. कशेर ग पाल. पाल रे पाल. लारती एक बांबू. हा वा. आदो चवाळा वर. एकी पाल आंगेती एक खुटा लारती एक खुटा आणि झोपडी बुड्डीन बुड्डा.
हा आणि सात आठ एक बाल बच्चा बरोबर छ जन उंदूर मर्यादो देखो मग का केरो चु ई कली छ जनारो आ पेनार रीतन आबेर रीते मै बदल जनावो मोसरे तिर जनो डोकरी डोकरा बोलो कुशिवा नरमे गार बोलो आवाज आओ बोलो बरोबर छ कतरा आचो बोलो डोकरा कन जन दीदी खंडी तीन तीन चार चार खंडी गावडी र आणि डोकरा जर गावडी छोडो झडीर माई जन डोकरी ओन हाक मार ओ काय ए कज्जारोची तू है नु की काही
हा बाल बच्चा. हाव नी. मर्यादो मर्यादो. हा कलीच कली. वा. धरती आसमानेर बदलच मारा. रेते ते रेते ते. तो नरमेगार बोलो. हा सांभळे. हाव नी. हा नरमेगार बोले महाराज. व्यक्ती व्यक्ती महाराज. हा वा. हाक मारा हाक मारा. हानू कोणी कोणी नायक.
हा नायक
वो गाडेच किम जारेच होत.
हा जन डोकरी पडदे अडकी ओन को धरा राखिया राखिया केन की
की की की की. वा वा वा. चंदाना हावनी राखी याचं न्यू.
हा राखिया केन की डोकरी वो मालकेन की डोकरान की कू धराव राखिया पाणी रे पडे रो कू धराव राखिया पाणी रे पड रो तू तो ढोर छोडन निकळो पण हे सात आठ बालबच्चाचं पाणी चालू छे चवाळार माई पाणी दम पकडे नी हा कू धराव राखिया जन डोकरी आजी की तीन थुणी री राखिया तारी रे झुपे तीन थुणी राखिया बरोबरच तीनच थुणी कहा की येऊ
हा हा चंदाना. हावनी हावनी. हा पाणी रे पडरो. वा वा वा. पाणी रे पडरो. वा वा. निकळो निकळो पण ये हा ये गवारा झुपडी मेसे नहीं ला डकरे इटच केला. पाणी रे पडरो. की की की. तारी रे झुपडी. वा. कान नी ना तीन तुळी का की डोकरी. आतम जना झडीम सडपाय नी आवनी आमडेर भजन कोणी कोणी तारी रे झुपडी.
ये पर हम शोध लगाए कोणी तीन थुणी राखिया आत्राच कोणी डोकरी तिसरी कडीम किशवा बद बद चुआ रे राखी तारी रे रवे बद बद चुवरे राखिया आ पाणी झोपडी माहिती पाणी चुरोच आणि मग एम दम पुकाडे वाळचू खरून डोकरी किरा ई मोसरेर बोलणार बरोबरच.
हा खै रे तारी रे रावडी. वा बाबा. वा. की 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 हवा. हा
आणि पेनार सासून जर बोडी दाबद का शिवा
हा तो नरम गार सो जाव घर घर गोरे नग जाव का डोकरी आबेर सासून बोडी आबईच महाराज आबईच आबईच.
हा आणि आप काही सासू छेचा काही आप काही बोडी छेचा काही आबेर मग तो केरो याद बेटी जकोळ मार काकी येऊन मारी फुफी येऊन शेन केरो चू आबेवर बोडी कोणती याडियो तम दबावजोज मत कहा
हा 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 चुकन मत दबाव दो या तम कदाचित दबाई नहीं छोरी मार गुल्ले कंती वखण टांग के और मेळत लागे त कोणी आत्रा रिसे मा दस दस लाख रुपया हुंडा ले रे रे
हा कहा हा तम दस दस लाख रुपया हुंडाले मेलीचो उस सदेर दाबी एक में
उ छोरी सदेर दाबच काही उ तो नागिने नाही डुलटिया डुल्याची नागिन निघाली चंदना कुठं बसायला.
हा
हम्म हा महाराज जमीन जमिनी हा
कहा केरो चू येती झोक जमेनी रे भ्या करण कली माई कली रो जमानो कोणी मानो
कोणी मारो सातेरो धिंगाणो
कली माई कली रो जमानो
धिंगाणो कोणी मारो कोणी मारो सातेरो धिंगाणो.
कली कलंकती भारी
ए बोल बोल.
कली कलंकती भारी महादुष्ट दुराचारी
हा
आचे आचे ना बीमारी अशी करा मातावरी
बोला बोला
ज्ञानदेव केरो कली माई रे ओ कोणी
कोणी मारो कोणी मारो सातेरो धिंगाणो
कली माई कली रो जमानो
धिंगाणो कोणी मारो कोणी मारो सातेरो धिंगाणो.
हो पदी साडेतीन हातेर दे मन क्यान दिनोच कृष्ण भगवान को अर्जुना मागुता हाची जन्म घेसी कारे सुख दुःख तू जाणसी कारे हो अंधा हो अंधा होसी जाणोनिया.
दिनो दिनोच भिया अय अर्जुना वा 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 जानसी जानो या वा वा
करण चालू विषय पर हमार तुळशीराम चव्हाण हमार भेनोई सामुती एकावन्न रुपया दे माय धन्यवाद धन्यवाद.
हा
उंदून शोभा जेताभाई आशीर्वाद सामकीर आशीर्वाद.
दिप्या होटो दिप्या होटो खतराक लेगो
चालू भजने सुरुवात शिवा पद मनक्या त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव येऊन ये पृथ्वी घडना को भगवान विचार किदो आत्री येऊन पृथ्वी पृथ्वी तले पर मग घडोच उढेर हा पण मार नाम लेवाळो कोई शनीकरण आत्राच बोलतानी मार कार्यक्रम पूर्ण राम देवाळोच कारण की मार वेळ वेगी हा आमंत्रित भजने आमेलेच मंदी भजनेर संधी दिन ते मारा काही जर चूक भुले की हा शेवट सेवा भयान प्रार्थना.
वा घडो घडो महाराज. हा हा पण मारो काय फायदो छे केला कोईच छे नहीं केला हा हा वा वा हा रे हम्म बकम बोल दे आपण हा तो माफ कर जो नहीं तो तळाम ले जाम झडप जो हमने. वा
आळो झाला गोरे दयाळू तो नाही आळो झाला गोरी रे सेवालाले आळो झाला गोरे खेलाडी तो नाही आळो झाला
गोरी रे सेवाला रे
तारा गोरा माटी तारी तारी गोरा सेवालाल आळो लागो या कार्यामा भाओरा आयो आयो के गोरा सेवा समाज तारी वाट जोरे. हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.